नमस्कार मैत्रिणी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या लाडक्या मैत्रिणींना होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हॅप्पी होली तुम्हाला सगळ्यांना. तर आज मस्त अशी कटाची आमटी बनवणार आहे. तर इथं सुकं खोबरं, कांदा मी मस्त तेलावरती भाजून घेतलेला आहे, लसूण, खडे मसाले घेतलेले आहेत, त्यानंतर अद्रक लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. आपण जे पुरण शिजवतो त्याच्यातली थोडी डाळ घेतलेली आहे वाटण्यासाठी. तर मसाला भाजून घेतलेला आहे मस्त तेलावरती, असा मस्त तयार होते कटाची आमटी. नक्की करून बघा तुम्ही माझ्या पद्धतीने. तर मसाला वाटून घेतलेला आहे. थंड झाल्यानंतर मसाला मस्त असा बारीक वाटून घ्यायचा आहे. तर आपण मस्त अशी कटाची आमटी बनवायला सुरुवात करूया. चला, तर इथे मी टोप ठेवून घेतलेला आहे आणि तेल टाकून घ्यायचं आहे. तेल थोडं जास्त टाकायचं आहे, मस्त अशी तरी आली पाहिजे. आमच्याकडे सार बोलतात, कोणाकोणाकडे कटाची आमटी बोलली जाते याच्या हिला, तर आमच्याकडे सार म्हणतात. तर पूर्ण जेवणाचा जे मेन असतं त्याला तो हा जेवणाचा सार मस्त असा टेस्टी सार बनवणार आहोत. तर मी जो वाटलेला मसाला होता तो टाकून घेतलेला आहे, मीठ टाकलेलं आहे आणि हा मसाला परतवायची बिलकुल घाई करायची नाही. मस्त असा कमी गॅसवर आपला मसाल्याने मस्त असं तेल सुटलं पाहिजे इथपर्यंत आपल्याला हा मसाला वाटलेला परतवायचा आहे तेलामध्ये. त्यानंतर इथे मी हळद टाकून घेतलेली आहे आणि कढीपत्ता टाकायचा आहे. आमचा जो घरगुती मसाला आहे कांदा खोबऱ्याचा तो मी टाकून घेतलेला आहे. आणि सार आपल्याला थोडा तिखट बनवायचा आहे मैत्रिणी, कारण कसं पुरणपोळी, खीर सगळंच गोड असतं याच्यामध्ये, भजी. तर आपल्याला सार भात आपण तिखट तोंड करण्यासाठी बनवणार आहोत. तर सार थोडासा तिखट बनवा किंवा कटाची आमटी बोलू शकतो याला तुम्ही. तर बघा मसाल्याचा मस्त असा कलर पलटलेला आहे. थोडं थोडं आता तेल सोडायला लागलेला आहे मसाला. मसाला परतवायची बिलकुल घाई करायची नाही. कमी गॅसवर मस्त असा मसाला आणि तेल वेगळं झालं पाहिजे, तर आपल्या साराला मस्त अशी तरी पण येते आणि दिसायला पण छान दिसतो आणि कलर पण अप्रतिम येतो मैत्रिणी. नंतर तुम्हाला मी दाखवते. तर बघा आता जे आपण पुरण म्हणजे पुरणाची डाळ शिजवून घेतलेली होती तिचं पाणी आपल्याला टाकायचं, एक्स्ट्रा पाण्याचा बिलकुल याच्यामध्ये वापर नाही करायचा. तर बघा मसाल्याने मस्त असं तेल सोडलेलं होतं. आता आपलं जे डाळ शिजवलेलं पाणी होतं ते मी टाकून घेतलं आहे आणि एक्स्ट्रा पाणी बिलकुल वापरायचं नाही. जे आपण डाळ शिजवतो तो आपल्याला किती सार बनवायचा त्याप्रमाणे तुम्ही डाळीमध्ये पाणी टाका, बिलकुल एक्स्ट्रा पाणी वापरू नका, त्याने आपल्या साराची चव वेगळी लागते. तर आपल्याला खूप पातळ आणि खूप घट्ट असा बनवायचा नाही. तर भातावरती खायला मस्त असा जरासा म्हणजे खूप घट्ट नाही पातळ नाही, मीडियम बनवायचा आहे आप आपल्याला सार. तर इथे बघा फोडणी देऊन झालेली आहे. आता हा सार आपल्याला उकळी येईपर्यंत फक्त फुल गॅस ठेवायचा आहे. नंतर आपल्याला दोन ते तीन मिनिट आपल्याला कमी गॅसवर मस्त असा आटवून द्यायचा आहे सार. मस्त तरी पण येते आणि तेल साईडला आणि आपलं जे वरती वरती तरी येते ना ती मस्त दिसते अगदी बघ बघूनच आपल्याला जेवावंसं वाटतं. मस्त गरम भाताबरोबर, कोण कुरडईबरोबर खातं, कोण नुसतंच पिला जातो, कोणी कोणी पोळी पण याच्यामध्ये बुडून खाल्ली जातात मैत्रिणींनो. तरीही मी जी माझी रेसिपी तुम्हाला आमटीची कशी वाटली, आमटी बोला किंवा सार बोला किंवा कटाची आमटी बोला, तर ही कशी रेसिपी वाटली मैत्रिणी नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या पद्धतीने सार करून बघा. नाशिककर नक्कीच लाईक, व्हिडिओ शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.